संजय राजाराम राऊत ने आमच्या छत्रपती गाजी गाजी गादीचे पुरावे मागितले होते म्हणजे छत्रपती गादीचा अपमान किंवा सर्वात मोठा अपमान या संजय राजाराम राऊतनी केलेला आहे होता आणि त्यानंतर पण आज संजय राजाराम राव छत्रपतींना जाऊन भेटतो त्यांना शाल घालतो मग तेव्हा महाविकास आघाडीचे कोल्हापूरचे जे नेते आहेत जे आज संजय मंडलिकांचा राजीनामा मागताय तेव्हा त्यांनी राजीनामा किंवा माफी मागताय तेव्हा त्यांनी या संजय राजाराम राऊतला माफी मागायला का सांगितली नाही का असा इशारा दिला नाही की ज्यांनी छत्रपतीच्या गादीचे पुरावे मागितले वंशजांचे पुरावे मागितले त्या संजय राजाराम राऊतला आम्ही कोल्हापूरमध्ये पाऊल ठेवून देणार नाही महाराजांच्या घरी शिरायला देणार नाही असं वक्तव्य तेव्हा महाविकास आघाडीच्या नेते मंडळींनी का केला नाही हा प्रश्न मला या निमित्ताने विचारायचा